अज्ञात वाहनानं दिलेल्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना वाघोली पारगाव रस्त्यावरील दौंड तालुक्यातील पिलानवाडी ग्रामपंचायत हद्दीत बुधवार दिनांक चोवीस डिसेंबरला पहाटे पाच वाजेच्या सुमारास घडली. निलेश मारुती चव्हाण, वयवर्ष सत्तावीस असं अपघातात मृत्युमुखी पडलेल्या दुचाकीस्वार तरुणाचं नाव असून हा अपघात कदम पाटील पेट्रोल पंपाजवळ झाला. या अपघाताबाबत समजलेल्या माहितीनुसार निलेश चव्हाण हा युवक खुटबाव येथील कंपनीत कार्यरत होता. कंपनीच्या कामानिमित्त तो मंगळवार तेवीस डिसेंबरला बाहेरगावी गेला होता. दुचाकीवरून वाघोली पारगाव मार्गे पिंपळगावकडे परतत असताना कदम पाटील पेट्रोल पंपाजवळ ऊस वाहतूक करणाऱ्या टायर बैलगाडीला ओव्हरटेक करून पुढे गेल्यानंतर भरधाव वेगातील अज्ञात टेम्पोनं जोरदार धडक दिल्यानं निलेशच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. अपघातानंतर निलेशला नागरिकांनी तातडीनं यवत ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केले. सौरभ मंडले यांनी अपघाताची फिर्याद यवत पोलीस स्टेशनमध्ये दिली असून यवत पोलीस या अपघाताचा पुढील तपास करत आहे. दरम्यान कंपनीत काम करत असताना पोलीस होण्याचं त्याचं स्वप्न होतं. मागील तीन वर्षापासून पोलीस भरतीचा तो सराव करत होता, असंही समजतंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.